360 किलोमीटर प्रति तासाचे रूपांतर मीटर प्रति सेकंदमध्ये करा. अशा वेळेस काय करायचं आहे, 360ला 360 लिहून घेतले, किलोमीटर प्रति तासाचे रूपांतर मीटर प्रति सेकंदमध्ये करताना 5/18ने गुणायचं आहे. त्यानंतर 18 1 18, 18 2 36, इथं 20 आलं आहे आणि 20 पंचे 100 आणि इथे येईल मीटर प्रति सेकंद असं उत्तर येत आहे. त्यानंतर इथेच 90 किलोमीटर, 90 किलोमीटरचे 5/18, 18 1 18, 18 पंचे 90 आणि 5 5 25 मीटर पर सेकंद. त्यानंतर 72 आहे, 72 गुणिले 5 छेदस्थानी 18, 18 1 18, 18 चौक 72 आणि 5 चौक 20 मीटर प्रति सेकंद. पण ह्याचंच रिव्हर्स करूया आपण. काय प्रश्न आहे, मीटर प्रति सेकंदचे रूपांतर किलोमीटरमध्ये करूया. काय होईल तर पहा, 20 गुणिले ह्याचा रिव्हर्स 18चं उलट घ्यायचं, 8.